तुमच्या सहित आम्ही पण आपण असा उपक्रम घेतला की होळीमध्ये आपण आपले दुर्गुण नष्ट करायचे. आपण असं सांगितलं होतं की विद्यार्थ्यांना, तुम्हाला सगळ्यांना एका कागदावर स्वतःबद्दल चांगले गुण पण लिहा आणि वाईट गुण पण लिहा. तुम्ही फार चांगले वाईट गुण पण लिहिले आणि मला आनंद याचा आहे की 100% मुलांनी आपल्यामध्ये असलेला स्वतःचा दुर्गुण हा हेरलेला आहे आणि तो ओळखून स्वतःच्या कागदावर स्वतःच्या हाताने लिहिलेला आहे. म्हणजे स्वतःचं आत्मपरीक्षण तुम्ही केलेलं आहे. तेव्हा तुम्ही हे केलेल्या स्वतःच्या आत्मपरीक्षणानंतर तुम्ही स्वतःमध्ये असलेला दुर्गुण तुम्ही स्वतः ओळखला, हे फार मोठं कौशल्य आहे. मला जर कोणी सांगितलं की स्वतःबद्दल लिही, तर पटकन लिहिता येत नाही. मी दुसऱ्याबद्दल लगेच सांगतो की अमुक अमुक असा आहे, त्याच्यात हा दुर्गुण आहे, पण स्वतःबद्दल सांगत नाही. जेव्हा माणूस स्वतःबद्दल लिहायला सुरुवात करतो त्यावेळेस प्रश्न पडतो. त्यामुळं ही एक ट्रिक आहे, ही एक माइंड ट्रिक आहे की स्वतःला कसं रिकग्नाइज करायचं, स्वतःला कसं ओळखायचं. आणि जर मनुष्याला स्वतःमधला दुर्गुण कळाला आणि त्याने त्याच्यावर मात केली तर त्याला आयुष्यामध्ये यश मिळतच. तुम्हाला पण नक्की मिळणार आहे. आणि तुम्ही जे खरं आहे ते लिहिलेलं आहे. काही वाचले मी, त्यामध्ये फार छान लिहिलंय तुम्ही. बऱ्याच जणांनी लिहिलंय आईचं ऐकत नाही, आईला कधी कधी मग उलट बोलतो, शिक्षकांचं ऐकत नाही, अभ्यास करत नाही वगैरे. तुम्हाला जे वाटलं तुमच्या ह्या वयामध्ये, जे तुम्हाला जे साध्य जे खरं वाटलं तुम्हाला सध्या स्थितीमध्ये, ते तुम्ही लिहिलेलं आहे. ते फार महत्वाचं आहे. त्यामुळं एकदा तुम्ही स्वतःसाठी टाळ्या वाजवा, त्रिवार टाळ्या. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे तुमच्यासोबत आम्ही सर्वांनी सुद्धा आमचे स्वतःचे दुर्गुण लिहिले आणि त्याच्यामध्ये डेअर लागतं की स्वतःचे दुर्गुण सांगणं आणि ते लिहिणं आणि ते स्वतःपासून दूर करण्याचा प्रयत्न करणं, याला डेअर लागतं. म्हणजे का लागते त्याला? हिंमत लागते. आणि ती हिंमत आपल्यामध्ये यावी. होळी सणाचं प्रयोजन आपल्यासाठी एवढंच आहे की आपण आपल्यातले दुर्गुण काढावेत आणि सद्गुण अजून घ्यावेत आणि आपला स्वतःचा विकास करावा. त्यामुळं आपण ही होळी जरी आध्यात्मिक दृष्ट्या, भौगोलिक दृष्ट्या याला महत्व आहे, पण खरं महत्व बघितलं तर फक्त आपल्या मनुष्याच्या दृष्टीनं आपण आपले दुर्गुण काढणं हेच त्याचं खरं महत्व आहे असं मला वाटतं. आपण सगळ्यांनी लिहिलेले दुर्गुण इथं आहेत. आता हे आपण सगळ्यांच्या समक्ष जाळणार आहोत. हीच आपली म्हणजे प्रातिनिधिक स्वरूपाची होळी आहे सगळ्यांच्या वतीने. ठीक आहे, मी दंडे मॅडमला विनंती करतो की त्यांनी सर्वांचे दुर्गुण जाळावेत, म्हणजे मनातून जातील अशी आशा व्यक्त करतो. आणि दंडे मॅडमला विनंती करतो की त्यांनी यावर दोन शब्द बोलावे. करू द्या ना, काही हरकत नाही.
हा, इकडे लक्ष द्या. होळी साजरा करण्यामागचे आपले बरेच उद्देश आहेत.
चार पाच सॅम्पल काढून ठेवायचे असते की असं असं मुलांनी लिहिलं.
आता सरांनी एक सांगितलेलं आहे, आपल्यातले दुर्गुण आपण जाळून टाकायचे आहे, त्याचं ज्वलन करायचं आहे.
जाळायचं. अरे हो, हे कोणाचं यार?
आपल्या सर्वांमध्ये काही जणांमध्ये असलेला एक दुर्गुण मला तरी वाटतंय की तो आळस आहे. आपण असा विचार करतो की जाऊ दे, आताची गोष्ट कशाला करायची आहे, काही दिवसांनी करू, काही तासांनी करू, नंतर करू. पण मला तरी वाटतं की कोणत्याही गोष्टीला वेळेला महत्व दिलं पाहिजे, ती गोष्ट आपण वेळेवर केली पाहिजे. याचाच अर्थ आपण आळस हा जो आपला दुर्गुण आहे तर हा दुर्गुण आपण या होळीच्या निमित्ताने जाळून टाकला पाहिजे. अनियमितपणा, आळस असेल आणि त्याचप्रमाणे एकमेकांबद्दलचे वाईट विचार आपल्या मनातही यायला नकोय किंवा तो अंमलातही आणायला नकोय. मला जर एखाद्याबद्दल वाटलं की नाही याचा मला खूप राग आलेला आहे, याला खूप मला ठोकून काढा वाटतं, काहीतरी काही मुलांनी लिहिलेलं आहे, एखाद्याचा मला राग आला किंवा मी त्याला मारत असतो, तर हाही जो आपला दुर्गुण आहे हा आपण या होळीच्या निमित्ताने इथेच जाळून टाकू. त्याचप्रमाणे काही मुलांनी इकडे लिहिलेलं आहे की मला गाडी जोराने चालवायला आवडतं, वेग वाढवायला आवडतं. अरे खरंच तुमचं हे वयच नाहीये गाडी चालवणं, तर आतापासूनच ती गाडी हातात घेण्यापेक्षा जेव्हा तुम्हाला त्याचं लायसन मिळेल, मुली पण आहेत काही गाडी चालवणाऱ्या, तर जेव्हा तुम्हाला लायसन मिळेल तर तेव्हाच ती गाडी चालवा. आपल्यातले जे काही वाईट गुण असतील घरी, दारी किंवा शाळेमध्ये तुम्हाला ज्या ज्या काही वाईट गोष्टी तुमच्या मनात येत असतील तर त्याचं दहन आपण इथे करून टाकत आहोत. आता होळीच्या या धुलीवंदनाच्या सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा.
नाही, चालू आहे आता. परत बोल.
हे जळणार नाही.
नाही नाही,
नाही, पत्रा आहे मॅडम, तो पत्रा आहे.
बोला, बोल ना. अरे कुणी बोला, सगळ्यांना बोलता येते, कुणी असं नाहीये ज्याला बोलता येत नाही.
हा, लक्ष द्या इकडे. या ठिकाणी आपल्या प्रशालेच्या उपमुख्याध्यापिका श्रीमती दंडे मॅडम, तुम्ही जे दुर्गुण लिहिलेले आहे त्या सर्व दुर्गुणांची या ठिकाणी होळी करत आहे. बघा, तुमच्यातले सर्व दुर्गुण आज या ठिकाणी काय झालेले आहेत, संपलेले आहेत. उभे कशाला राहिले? बालाजी, मोहित, खाली बसा, खाली बसा, खाली बसायचे, खाली बसा. बघा, या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या दुर्गुणांची होळी झालेली आहे. म्हणजे उद्यापासून तुमच्यामध्ये असलेले हे जे दुर्गुण आहेत ते दिसणार नाही आणि चांगले गुण तुमच्यामध्ये फक्त राहतील. या ठिकाणी होळी झालेली आहे. खाली बसाय, ए खाली बसा, खाली बसा बेटा. आर्यन खाली बस.
अजूनही काही टाका वाटतं का?
हा.
सुरुवात झाली.